चला आपण आता साबुदाणा भिजू घालून घेऊया वड्यांसाठी. बघू शकता, एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. आता एका बॉईलमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून काढायचा आहे. जर लोक नितळ पाणी दिसत नाही तर लोक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे साबुदाणा. बघू शकता, तर चोडून चोडून घ्यायचा आहे व्यवस्थित या पद्धतीनं. आता ते पाणी काढलेलं आहे, आता दुसरं टाकलेलं आहे, ते पण चांगलं चोडून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. असे 4 बोटं डुबतील तेवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. बघू शकता, आता आपण एका साईडला ठेवून देऊया 3-4 घंट्यासाठी. तर बघू शकता आपला साबुदाणा कसा छान भिजलेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता मी कुकरमध्ये 3 बटाटे उकड्यासाठी ठेवून घेतलेले. ते उकळणं झालं की आपल्याला शेंगदाणे कढईमध्ये चांगले खरपुसाचे भाजून घ्यायचे वड्यांसाठी. आता मी भाजलेले. तर खलबत्त्यामध्ये आपल्याला 4-5 मिरच्या घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित कुटून घ्यायच्या या पद्धतीनं. कुटणं झालं की आपल्याला शेंगदाणे भाजलेले ते टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजलेले टाकून घ्यायचे आपल्याला आणि चांगले कुटून घ्यायचे व्यवस्थित या पद्धतीनं. आता साबुदाणा घेतलेला आहे मी, तर तिच्यामध्ये बटाटे आपल्याला किसून टाकायचे उकडलेले या पद्धतीनं किसून टाकायचे आपल्याला. आणि आता दुसरा बी बटाटा मी किसून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं. आता किसणं झालं की आपल्याला जे वाटण केलेलं होतं ना आपण शेंगदाण्याचं मिरच्यांचं, ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यात ॲड करायचं आहे ते. आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आता 2 चम्मच. आणि हातानं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं चांगलं मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघू शकता चांगला गोळा झालेला पाहिजे एकत्र, असं मळून घ्यायचं आहे आपल्याला ते. आणि आता बघू शकता चांगलं मळलेलं आहे. तर चांगलं आपल्याला करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन सनी, जास्त मोठे बी नाही घ्यायचे, जास्त छोटे बी नाही मोठे बी नाही, असे गोळे घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित वडे करून घ्यायचे या पद्धतीनं. बघू शकता जाड बी नाही पातळ बी नाही, या पद्धतीनं करून घ्यायचे आपल्याला. तर दुसरा पण दाखवला आहे मी. बघू शकता आपले वडे तयार आहे इथं. तर आपल्याला 3 दताडे घेतलेले मी आणि मोठ्या खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायचे.
खिसून झाले की आपल्याला बघू शकता इकडे खिसणं झालेलं आहे आपल्याला. तर पुढची तयारी करायची, कढई ठेवायची आहे, त्याच्यात तूप टाकायचं आहे, खूप सारं, खूप सारं तूप टाकायचं आहे आपल्याला. आणि तिच्यामध्ये छोटे छोटे टाकायचे, व्यवस्थित बदाम झाले की आपल्याला खिसलेलं दत्ताड्याचं खीस टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक वाटीभर आपल्याला साखर टाकायची आहे, बघू शकता. तर आपलं पुढची तयारी करायची आहे, आपल्याला चटणी करायची शेंगदाण्याची. एक मोठी मिरची घेतलेली, 3-4 छोट्या मिरच्या घेतलेल्या आहे, सारी कोथिंबीर घेतलेली खूप सारी. तर आपल्याला पाणी टाकून मीठ टाकून चांगलं वाटण करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता आपल्याला इकडे बघायचं आहे आपला शिरा तयार आहे का बी. आता आपल्याला तडका द्यायचा आहे. मी चटणीला तेलाचाच दिलेला आहे मी. तर आपल्याला तेल टाकायचं आहे कशासाठी, तर वडे तळण्यासाठी. तर मी तेल चांगलं तपू द्यायचं आहे कडकडीत आणि वडे टाकून द्यायचे आपल्याला तिच्यामध्ये. चांगले एकाकडून खरपूस असे भाजून घ्यायचे लालसर, बघू शकता ह्या पद्धतीनं. तर काढून घ्यायचे आपल्याला, परत तिच्यामध्ये टाकायचे आपल्याला वडे. आणि चांगले ते पण चांगले असे खरपूस असे भाजून घ्यायचे आणि आलटून पलटून घ्यायचे चांगले असे, एकदम छान लागतं, एकदम खरपूस भाजायचे. बघू शकता किती छान झालेले आपले वडे. मी तुम्हाला एक तोडून दाखवणार आहे, बघू शकता. तर आपल्याला चांगला असा खरपूस असा आता एक घ्यायचा आहे. बघू शकता किती खरपूस झालेला आहे, एकदम खरपूस झालेला आहे. त्याला पुढची तयारी करायची, ताट करून घ्यायचं आहे. वाटीत शिरा घेतलेला आहे, चटणी घेतलेली आहे. आता आपल्याला वडे घ्यायचे, दही घ्यायची, तिच्यात आपल्या डाळिंबचे दाणे टाकायचे दहीमध्ये. बघू शकता किती छान असं ताट तयार आहे आपलं. तुम्हाला कसं वाटली आजचं ताट नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा. Bye bye.